तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आता आपण आपल्या सोलरचं बटन हे मोबाईलमधूनच ऑन केले. तर पाहू शकता ऑन झाले आणि आता या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये पाहू शकता समोर आपण पाईपवरती सोडलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल पाणी येतं आहे की नाही. तर पाहू शकता आपण सोलर ऑन केले. तर पाहू शकता गोणी मारले आणि थोड्याच वेळामध्ये आता आपलं सोलर हे चालू झालं आहे. तर पाहू शकता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती स्पष्टपणे आता आपल्या सोलरचं पाणी पडतं विहिरीमध्ये. तर पाहू शकता. तर आता या ठिकाणी सोलार बंद कसं करायचं आहे ते पण सांगतो, अतिशय सोपी अशी पद्धत आहे. तर पाहू शकता समोरच तुम्हाला एक बटन पाहायला मिळते ऑफ करण्याचं. तर ऑफ केले आपण, पाहू शकता. तर ऑफ केले आता आपण आपला सोलार मोबाईलमधूनच ऑन केलं आहे. ऑफ केल्यानंतर पाहू शकता पाणी ऑटोमॅटिक बंद झाले. मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही कुठे जरी गेला, गावाला जरी गेला तर तुमचं सोलार घर बसल्याच बंद होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. तुम्हाला अशा काही पद्धतीने तुमचं सोलार ऑन आणि ऑफ घर बसल्या कशा पद्धतीने करायचे A to Z अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि अशाच माहिती पूर्ण होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचे आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घालवता आपण आपले व्हिडिओ आता सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे आणि तुम्ही तुमच्या शेतामध्ये कोणत्या सोलार कंपनीची फिटिंग केली ती ॲप तुम्हाला प्ले स्टोअर ॲप्लिकेशनवरून डाउनलोड करायचं आहे. जर तुमच्याजवळ माधुरी सोलार असेल तर ते ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. तर अशा काही पद्धतीने तुम्हाला माधुरी सोलारचं ॲप इन्स्टॉल करायचं आहे. जर तुमच्याजवळ JK solar pump असेल तर तुम्हाला संपलमध्ये टाकायचं आहे JK solar pump. त्यानंतर तुम्हाला ॲप या ठिकाणीच पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. जर तुमच्याजवळ JK solar कंपनीचे तुम्ही जर पंपाची फिटिंग केली असेल तर तुम्हाला हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे. मित्रांनो, तुमच्याजवळ जे कोणती कंपनी असेल अशाच तुम्हाला स्टेप फॉलो करायचं आहे आणि तुमचं ॲप सर्वात प्रथम तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. त्याशिवाय तुमचं सोलार घरबसल्या ऑन आणि ऑफ होणार नाही. तर आता या ठिकाणी समजण्यासाठी मी तुम्हाला इकोझेन या कंपनीचं सोलार घरबसल्या मोबाईलद्वारे ऑन आणि ऑफ करून दाखवणार आहे. त्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअर ॲप्लिकेशनवरून इकोट्रॉन हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. मित्रांनो, ॲपचा अशा काही पद्धतीने तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. चुकीचं कोणतंही ॲप इन्स्टॉल करायचं नाही. तर पाहू शकता इकोझोन या कंपनीचं तुम्हाला इकोट्रॉन हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲपचा अशा काही पद्धतीने इंटरफेस पाहायला मिळणार आहे. यानंतर तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वात प्रथम तुमचं इंटरनेट चालू आहे का, म्हणजेच मोबाईल डेटा चालू आहे का हे चेक करा, कारण की बिना इंटरनेटचं हे ॲप्लिकेशन चालत नाही. त्यानंतर तुम्हाला खाली तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि खाली लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमचा मोबाईल क्रमांक रजिस्टर कसा करायची त्याची माहिती मी तुम्हाला समोर सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, तुमचा मोबाईल क्रमांक रजिस्टर कसा करायचा आहे त्याची माहिती मी तुम्हाला समोर देतो. तर पाहू शकता आपल्या मोबाईल क्रमांकावरती OTP आला आहे. तर OTP तुम्हाला व्यवस्थित त्या टाकून घ्यायचं आहे. OTP टाकल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन हे सक्सेसफुली ओपन होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी OTP टाकून घ्यायचं आहे आपल्याला. OTP टाकतोय आपण.
तर पाहू शकता कन्फर्म OTPवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सर्वच ठिकाणी अलो करायचं आहे. तर पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला अलो करून टाकायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर टर्म अँड कंडिशनला ॲग्री करायचं आहे. तर पाहू शकता आपले सक्सेसफुली या ठिकाणी ॲप हे ओपन झाले. तर आता या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांचं ॲप हे लॉग इन होत नाही त्यांनी त्यांचा मोबाईल क्रमांक रजिस्टर कसा करायचा आहे ते सांगतो. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं कंपनीचं नाव टाकायचं आहे. तर मी टाकलं इकोजन सोलार पंप कॉन्टॅक्ट नंबर. तुम्हाला देखील अशा काही पद्धतीने सर्च करायचं आहे. तर पाहू शकता इकोजन कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला मिळाला आहे. तर पाहू शकता खाली 1800 121 75 15 या मोबाईलवरती तुम्हाला मिस कॉल द्यायचा आहे, त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे की आमचा मोबाईल क्रमांक रजिस्टर करा, त्यांच्याशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे आणि सर्व माहिती तुम्हाला त्यांना द्यायची आहे. त्यानंतर माहिती दिल्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक ते रजिस्टर करतील. रजिस्टर केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती OTP येईल. तर आता या ठिकाणी जर तुमच्यावर माधुरी सोलार असेल तर तुम्हाला सेमच प्रोसेस आहे, Madhuri solar pump contact number असं टाईप करून सर्च करायचं आहे. अशा काही पद्धतीने तुम्हाला सर्च करायचं आहे. जर तुमच्याजवळ JK solar pump असेल तर तुम्हाला JK solar pump contact number अशा नावाने सर्च करून टाईप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर प्रत्येक कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर येईल. त्यानंतर तुम्हाला संपर्क साधायचा आहे, त्यांना कळवायचं आहे आमचा मोबाईल क्रमांक रजिस्टर करा की आम्हाला आमचं सोलर घरबसल्या मोबाईलवरती चालू करायचं आहे, त्यांना सर्व माहिती कळवायची आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक ते रजिस्टर करून घेतील, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचणी येणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी कंपनीला कळवल्यानंतर कंपनी तुमचा मोबाईल क्रमांक रजिस्टर केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक मेसेज येईल, ज्यामध्ये तुम्हाला कळवण्यात येईल की तुमचा मोबाईल क्रमांक आता ॲक्टिव्ह करण्यात आला आहे, कृपया खालील ॲप डाउनलोड करा. तर पाहू शकता आपल्याला ॲपची लिंकसुद्धा मिळाली आहे. अशा काही पद्धतीने तुम्हाला तुमच्या कंपनीशी संपर्क साधायचा आहे. त्यानंतर तुमचा जो काही मोबाईल क्रमांक आहे तो रजिस्टर होईल. रजिस्टर झाल्यानंतर तुम्हाला तुमचं ॲप आहे आता ओपन करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर OTP टाकायचा आहे किंवा कंपनीचे वेगवेगळे प्रोसेस आहेत. जर तुमच्याजवळ EMI number असेल किंवा QR code असेल त्यानेसुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता. वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे प्रोसेस आहे. जर तुमच्याजवळ वेगळी कंपनी असेल तर कमेंट करा, आपण त्यावरती लवकरच व्हिडिओ घेऊन येऊ. तुम्ही कमेंट करा तुम्हाला कोणत्या कंपनीचा व्हिडिओ पाहिजे, त्यावरती आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येऊ. तर मित्रांनो, यानंतर आपण इकोजन कंपनीचे राहिलेले पुढील प्रोसेस पाहू. तर पाहू शकता ॲप हे आपलं लॉग इन झाले, ओपन करायचं आहे. तर पाहू शकता तुम्हाला वरतीच दोन ऑप्शन पाहायला मिळते, मोटर ऑन आणि मोटर ऑफ. सध्या आपली मोटर हे ऑफ आहे. मोटर ऑन करण्यासाठी तुम्हाला एक मेनू बार पाहायला मिळतोय, मोटर ऑन. तर या बटनावरती तुम्हाला सिम्पलमध्ये क्लिक करायचं आहे. तर पाहू शकता ऑनवरती आपण क्लिक केले आणि आपलं सोलर आता चालू झालं आहे. तर आपण आपल्या घर बसल्या आता आपलं सोलर हे चालू केलेलं आहे. ऑफ करण्यासाठी तुम्हाला समोरचं ऑप्शन आहे मोटर ऑफ. तर अशा काही पद्धतीने तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन पाहायला मिळतील. तुमचं सोलर या ठिकाणी आता चालू झालं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला खालीच विविध प्रकारचे ऑप्शन पाहायला मिळतील. या ठिकाणी तुम्ही तुमचं सोलार शेड्यूलसुद्धा करू शकता. जर तुम्हाला तुमचं सोलर हे ॲटोमॅटिक चालू करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही शेड्यूलसुद्धा करू शकता. तुम्हाला किती वाजता तुमचं सोलार ॲटोमॅटिक चालू करायचं आहे आणि किती वाजता बंद करायचं आहे या ठिकाणी तुम्हाला शेड्यूलसुद्धा करता येणार आहे. तर पाहू शकता अशा काही पद्धतीने तुम्हाला विविध प्रकारचे मेनूबार पाहायला मिळणार आहे.
पुढे आल्यानंतर तुम्हाला तुमची प्रोफाईल पाहायला मिळेल. प्रोफाईलच्या समोर तुम्हाला ॲपचं संपूर्ण काही माहिती या ठिकाणीच पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अशा काही पद्धतीने तुम्हाला तुमचं सोलार आहे आता घरबसला चालू आणि बंद करता येणार आहे. तर मित्रांनो, असं होतं माहितीपूर्ण असं व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला देखील लाईक करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. भेटूयात पुढील नवीन व्हिडिओसोबत.